नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण उभे आहोत विरारला. आता विरार आर टी ओ हे पालघर जिल्ह्यासाठी आहे आणि रिक्षाची परमिटसुद्धा बंद होणार आहेत. त्याच्यामुळे रिक्षावाल्यांची बी आता गडबड चाललेली आहे की नवीन रिक्षा घ्यायची आणि आपला स्वतःचा व्यवसाय चालू करायचा. हा व्यवसाय स्थानिकांचा आहे, त्याला लायसन बिल्ला लागतो, पंधरा वर्षाचा पोलीसचा दाखला लागतो आणि मीटरप्रमाणेच प्रत्येकानं धंदा करायचा असतो. पण काय आर टी ओवाले सगळं आता झोलच चाललेलं असतं, सगळंच बेकायदेशीर असतं, सरकारच बेकायदेशीर करतं या. आणि वाहन विक्रेते तर गोरगरिबांना फसवतच असतात. त्या परमिटच्या नावानं तर सगळी फसवणूकच चाललेली आहे. असं काही नाही, ई रिक्षासुद्धा आता आहे, तिलासुद्धा परमिट आहे, पण सरकारच गोरगरिबांना खड्ड्यात घालत असतं, ते स्पष्ट सांगत नाही. गाड्या खपण्यासाठी म्हणतं झालं झालं. कार्ट ह्या रिक्षाला परवाना नाही, म्हणजे ती वीस किलोमीटरच्या आतली गाडी चालत असते आणि तिला एक रोड द्यायला शासनानं सांगितलेलं आहे. बॅटरीवरती जी गाडी चालते तिला परमिट नाही, म्हणजे ती वीस किलोमीटरच्या पुढेच जात नाही. पण बॅटरीला ही ऊर्जा उत्पन्न केली जाते ई रिक्षाच्यामुळं आणि ह्या ई रिक्षाला परवाना आहे. ही तर बोंबाबोंब केली आहे सगळ्यांना आणि काय गोरगरिबांना फसवतायत. सरकारच सगळं असं लोचा करत असतं. ह्यांना काय हो, गोरगरिबांच्या गाड्या तीन साडेतीन लाखाला त्या ई रिक्षा मारतात, ह्यांच्या गाड्या खपतात अगदी रस्त्यावरती, पंपावरती सुद्धा पॉम्पलेट वाटत असतात आणि गोरगरिबांना फसवायचा धंदा चाललेला असतात. तर प्रत्येक रिक्षा चालकानं लवकरच रिक्षाची परमिट बंद होणार आहेत. तर ज्यांना कोणाला रिक्षाची परमिट काढायची आहेत त्यांनी रिक्षाचं परमिट काढा आणि परवान्यावरतीच वाहनाची नोंद करा. ई रिक्षाची लवकरच चौकशी होईल, त्यांनी ई रिक्षा चार्जिंग कुठे केली आणि मग सरकार पन्नास हजारापर्यंत सुद्धा त्यांना दंड मारू शकेल. कारण गाड्या विकणारे पैसे कमवतात, पैसे कमवून जातात, त्यांना काही त्याचं पडलेलं नसतं. आर टी वाल्यांना तर काहीच पडलेलं नसतं, त्यांचं काय टांगसाळेच असतं, टाक दक्षिणा चल पुढं, हां पेपरावर पेपर मिळायचे, सह्या करायच्या आणि कन्ना पैसे खायचं, असलं सगळं झोल चालत असतात. तर महाराष्ट्रातील सर्व रिक्षा चालकांनी हा व्हिडिओ शेअर करा आणि ज्यांना रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी रिक्षाची परमिट काढा आणि परवान्यावरतीच वाहनाची नोंद करा. ई रिक्षा घेतेवेळी शंभर वेळ विचार करा. हे लपडं तर लवकरच बाहेर येणार आहे. आता सगळ्या मुदत संपलेल्या आहेत. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.